नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 2 जुलै 2023ची प्रश्नपत्रिका आपण सोडवित आहोत. या ठिकाणी 3 प्रश्न आपण पूर्ण केलेले आहेत. यातील सरावाचे प्रश्न अंतिम परीक्षा दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि असतातही. त्या दृष्टीने अशा प्रश्नांचा सराव करण्यात यावा. प्रश्न चौथ्यातला पहिला 3 असतात, प्रत्येकी 4 गुण, 2 सोडवायचे असतात, 8 गुण. एका शंकुच्छेदाच्या आकाराच्या बादलीत 28.490 लिटर पाणी मावते. बादलीच्या वरच्या वर्तुळाकार भागाची व खालच्या वर्तुळाकार भागाची त्रिज्या अनुक्रमे 28 सेमी आणि 21 सेमी आहेत, तर त्या बादलीची उंची काढा. या ठिकाणी 1000 घन सेमी म्हणजे 1 लिटर, त्यामुळं 28.490 लिटरचं घनसेमी करताना याला 1000न गुणणं गरजेचं आहे. 1000न गुणताना सुटे दशक शतक हजारच्या ठिकाणी दशांश चिन्ह आहे ते निघून जाईल, त्यामुळे 28,490 घ सेमी. आता शंकुच्छेदाच्या आकाराच्या बादलीचे घनफळ कसे काढतात? सूत्र महत्त्वाचं आहे. 1/3 पाय एच कंसात R1 वर्ग अधिक R2 वर्ग अधिक R1 गुणले R2. येथे R1 म्हणजे वरच्या वर्तुळाकार भागाची त्रिज्या 28 सेमी, R2 म्हणजे खालच्या वर्तुळाकार भागाची त्रिज्या 21 सेमी आणि H म्हणजे बादलीची उंची. पाहूया याच्यामध्ये किमती घालायच्या. शंकुच्छेदाच्या आकाराच्या बादलीचे घनफळ 28,490 बरोबर 1/3 पायची किंमत 22 घ्यायला 22/7 घ्यायला सांगितलेली आहे, गुणिले H बादलीची उंची काढायची आहे. या ठिकाणी कंसात R1 वर्ग अधिक R2 वर्ग म्हणजेच 28 वर्ग अधिक 21 वर्ग अधिक R1 गुणिले R2 28 गुणिले 21 किमती घातलेल्या आहेत. आता या ठिकाणी 28,490ला पलीकडं गुणिले 3 आहे, हे भागिले 3 आहे, भागिले 7 आहे, ते दोन्हीही 28,490ला 7 गुणिले 3 गुणाकारात येणार आहे. त्यामुळे या ठिकाणी 22 गुणिले H 28,490 गुणिले 3 गुणिले 7 बरोबर पलीकडं 22 गुणिले H 28चा वर्ग या ठिकाणी 784, 21चा वर्ग अधिक आहे 441 आणि अधिक या ठिकाणी 28 गुणिले 21 यांचा गुणाकार 588 आहे. ओके, या ठिकाणी 28,490 गुणिले 3 गुणिले 7 बरोबर 22 गुणिले H या तिघांची बेरीज 8 आणि 1 9 4 13 3 हातच्याला 1, 8 आणि हातच्या 1 9 4 13 आणि 8 21ला 1 हातच्याला 2, 5 2 7 आणि 4 11 आणि 7 1813. एचची किंमत काढायची आहे. एचची किंमत काढताना एचला गुणिले 22 आणि 1813 आहेत ते भागिले येणार आहेत. 28,490 गुणिले 3 गुणिले 7ला भागिले 28 गुणिले पुन्हा एकदा एचला गुणिले 22 आणि 1813 आहेत, ते डावीकडे येऊन 28,490 गुणिले 3 गुणिले 7ला भागिले 22 गुणिले 813, 5 7 1 7, 7 2 14, उरले 4, 7 5 7 5 35, उरले 6, 7 9 63. या ठिकाणी 290 एके 290 आणि 290 न 28,490ला भागल्यानंतर 110 भागाकार येतोय, करून पहा. ओके. त्यानंतर 11 एके 11 0 0 आणि 11 दोन्ही 22 किंवा 22 पंचे 10 अगोदरचे बे एके बे पंचे 10, 5 त्रिक 15 सेंटीमीटर ही बादलीची उंची आहे. ओके, बरोबर 15 सेमी. या ठिकाणी वार्षिक परीक्षेमध्ये असा भागाकार न करता 28,490 गुणिले 3 गुणिले 7 भागिले 22 गुणिले 1813 असंच ठेवायचं. कच्च्या पानावरती हा कच्चा भागाकार कॅल्क्युलेशन करायचं, संक्षिप्त द्यायचं का असेल तो, आणि डायरेक्ट याच्याखाली 15 सेमी म्हणायचं. ओके. प्रश्न दुसरा यातला आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. प्रश्न तिसरा, त्रिकोण PQR मध्ये कोन Q व कोन R चे कोन दुभाजक एकमेकांना बिंदू X मध्ये छेदतात, तर रेषा PX बाजू QR ला बिंदू Y मध्ये छेदते. तर या ठिकाणी सिद्ध करायचं आहे PQ अधिक PR भागिले QR बरोबर PX भागिले XY. या ठिकाणी ही आकृती काढायची आहे. त्रिकोण PQR मध्ये हा कोन Qचा दुभाजक आणि कोन Rचा दुभाजक X मध्ये छेदतात आणि रेषा PX ही जोडून पुढे वाढवली तर QR ला Y मध्ये छेदते. या ठिकाणी हे साध्य आहे. पक्ष जरूर लिहा. आकृती प्रश्नामध्ये आहे तोच भाग पक्षामध्ये नमूद करा. त्रिकोण PQR मध्ये कोन Qचा दुभाजक आणि Rचा दुभाजक X मध्ये छेदतात आणि PX वाढवली असता QR ला Y मध्ये छेदते आणि हे साध्य. ओके. आता या ठिकाणी सिद्धता लिहित असताना हा जो त्रिकोण PQY आहे हा कोन आणि हा कोन समान आहे, इथला कोन इथला कोन समान आहे, म्हणजे कोन दुभाजकाचं प्रमेय आपण त्रिकोण PQY मध्ये वापरू शकतोय. त्रिकोण PQY मध्ये कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार PQ भागिले QY बरोबर PX भागिले XY. Okay. त्रिकोण PQY मध्ये कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार PQ भागिले QY बरोबर PX भागिले XY, त्याला पहिलं विधान म्हणूया. ओके. त्यानंतर पलीकडं त्रिकोण PRY मध्ये कोनदुभाजकाच्या प्रमेयानुसार PX भागिले XY बरोबर PR भागिले RY किंवा PR भागिले RY बरोबर PX भागिले XY त्रिकोण PRY मध्ये. तसेच त्रिकोण PRY मध्ये कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार PR भागिले RY बरोबर PX भागिले XY हे 2 आणि 1 आणि 2ची उजवी बाजू सारखीच आहे, म्हणजे डावीसुद्धा बाजू समान असणार आहे. 1 व 2 वरून PX भागिले XY बरोबर या ठिकाणी PQ भागिले QY बरोबर PR भागिले RY. Okay. या ठिकाणी PQ भागिले QY बरोबर PR भागिले RY याच्यावरती जर एकांतर क्रिया केली आपण तर PQ भागिले PR बरोबर QY भागिले RY. Okay, QY भागिले RY. या ठिकाणी योग वियोग क्रियावरती केली, योग वियोग योग क्रिया, सॉरी योग क्रिया करून, फक्त योग क्रिया करू म्हणजे अंशात छेद मिळवायचा आणि छेद तसाच ठेवायचा, अंशात छेद मिळवायचा आणि या ठिकाणी छेद तसा ठेवायचा. ओके. हा भाग PQ अधिक PR हा तसाच ठेवायचा, भागिले PR तसंच राहणार, परंतु आकृतीमध्ये QI अधिक RY, QI अधिक RY बरोबर QR भागिले RY. Okay. आणि पुन्हा याच्यावरती एकांतर क्रिया केली तर PQ अधिक PR भागिले QR बरोबर PR भागिले RY. मग म्हणजेच 3 वरून 3 मध्ये काय आहे, PQ अधिक PR भागिले QR आहेच, परंतु PR भागिले XY, PR भागिले XY, PR भागिले RY, sorry PR भागिले RY हे PX भागिले XY बरोबर आहे. म्हणून या ठिकाणी 3 वरून PQ अधिक PR भागिले QR बरोबर या ठिकाणी PX भागिले XY. Okay. अशा पद्धतीने हे साध्य आपण मिळवलं. PQ अधिक PR भागिले QR बरोबर PX भागिले XY. Okay.
किंवा या ठिकाणी दुसऱ्या पद्धतीने सुद्धा थोडक्यात पहा, त्रिकोण PQY मध्ये लिहा इथं पुढे तुम्ही कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार PQ भागिले QI बरोबर PX भागिले XY लिहिलेला आहे, त्याला एक म्हणूया. तसेच त्रिकोण PRY मध्ये कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार PR भागिले RY बरोबर PX भागिले XY लिहिलेला आहे 2. 1 आणि 2 वरून या ठिकाणी 1च्या आणि 2ची डावी बाजू समान आहे, त्यामुळं PX बरोबर PX भागिले XY बरोबर PQ भागिले QI बरोबर PR भागिले RY. Okay, 1 आणि 2 वरून तिन्ही गुणोत्तर समान आहे, ती PX भागिले XY बरोबर PQ भागिले या ठिकाणी QY आणि PR भागिले RY. Okay, समान गुणोत्तराचा सिद्धांत काय सांगतोय की अंशांची बेरीज आणि छेदांची बेरीज करून येणारं गुणोत्तर ते मूळ गुणोत्तराबरोबर असतं. म्हणजे PX भागिले XY बरोबर PQ अधिक PR अंशांची बेरीज भागिले QI अधिक RY. PX भागिले XY बरोबर PQ अधिक PR भागिले QI अधिक RY. PX भागिले XY तसंच PQ अधिक PR तसंच राहणार आणि QI अधिक RY, QI अधिक RY बरोबर QR. Okay, अशा पद्धतीनं प्रश्न पाचवा या ठिकाणी दिलेला आहे. खालील प्रश्न सोडवा कोणताही एक. पहिला, रमेश एका इमारतीच्या छतावर उभा आहे. तो इमारतीपासून काही अंतरावर रस्त्यावर असलेल्या सायकलकडे पाहत आहे. जर AB इमारतीची उंची 40 मीटर, C सायकलचे स्थान, A इमारतीच्या छतावर रमेशचे ठिकाण, कोन MAC हा अवनत कोन, कोन MAC बरोबर 30 अंश, तर वर दिलेल्या माहितीचा उपयोग करून आकृती काढा. ए आणि बी सायकल आणि इमारत यामधलं अंतर काढा. वर्गमुळात 3 दिलेला 1.73. त्या अनुषंगानं आकृती काढलेली आहे. AB इमारत आहे 40 मीटर, ए या ठिकाणी छत आहे, रमेशचे ठिकाण आहे. या ठिकाणी ABC हा काटकोन आहे, C या ठिकाणी सायकल आहे, सायकलचं ठिकाण आहे या ठिकाणी. कोन MAC दिलेला आहे 30 अंशाचा अवनत कोन. हा रमेश या सायकलकडे पाहत असताना 30 अंशाचा अवनत कोन होतो. म्हणजेच आकृती पाहिली तर AM ही क्षितिज समांतर पाती आहे, BC आणि AC AM समांतर असल्यामुळं AC छेदिका घेतली तर कोन MAC आणि कोन ACB हे व्युत्क्रम कोन आहेत. त्रिकोण ABC मध्ये आपण tan 30 घेतला, समोरील भुजा AB भागिले लगतची भुजा BC, यामध्ये tan 30ची किंमत 1 छेद वर्गमुळात 3 घालून ABची 40 किंमत घातली तर BC आपण सहज काढू शकतोय. ओके, ही आकृती 1.5 गुण आहे, 3 गुणांचा प्रश्न आहे. AB 40 metre वर्णन आहे, AB 40 metre इमारत आहे, A येथे छत रमेशचे स्थान आहे, C सायकलचे स्थान आहे. कोन MAC आणि कोन ACB 30 अंश व्युत्क्रम कोन, आता सांगितलं MAC आणि ACB. Okay, 30 अंश. त्रिकोण ABC मध्ये tan 30 बरोबर समोरील भुजा AB भागिले BC, tan 30ची किंमत 1 छेद वर्गमुळात 3 आहे, बरोबर AB 40 भागिले BC काढायचं आहे. BC बरोबर 40ला वर्गमुळात 3 येणार आहे. आणि उदाहरणामध्ये प्रश्नामध्ये वर्गमुळात 3ची किंमत 1.73 दिला. 1.73ला 40 गुण्या 4 गुण्या अगोदर मग 0 देऊया, दशांश नंतर देऊया. 4 त्रिकोण 12ला 2, हा 4 1, 4 सत्ते 28 आणि 1 29, 29ला वाचायला 2, 4 1 4 2 6 आणि 0. पुन्हा पहा, 4 त्रिकोण 12ला 2 हाचाल 1, 4 सत्ते 28 1 29ला 9 हाचाल 2, 4 1 4 2 6, सुटे दशक शतकाच्या ठिकाणी. म्हणजे या ठिकाणी BC बरोबर 69.2 या ठिकाणी मीटर. ओके. सायकल आणि इमारत यामधलं अंतर, सायकल व इमारत यामधलं अंतर 69.2 मीटर आहे. ओके. शेवटचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा वाटतो, कसा पहा. चौकोन ABCD या चक्रीय चौकोनात बाजू AB आणि बाजू AC एकरूप आहेत. कोन ADC 110 मापाचा आहे, तर येथे AC हा कर्ण आहे, आकडा A आहे, A उपप्रश्न आहे त्यातला. दिलेल्या माहितीवरून आकृती काढा, कोन ABCचे माप काढा, कोन BACचे माप काढा आणि कंस ABCचे माप काढा. पाहूया. या ठिकाणी ABCD हा चक्रीय चौकोन काढलेला आहे. या ठिकाणी कोन ADC 110 अंशाचा दिलेला आहे. AD काढून घेतल्या अगोदर आणि त्यामुळं 110 अंशाचा कोन या ठिकाणी अचूक काढलेला आहे. पहा, 110 अंशाचा, 10 20 30 40 50 60 70 80 90 100 110. ओके, 110 अंशाचा कोन ADC काढलेला आहे आणि त्यांनी AB आणि BC समान दिले आहेत. AB आणि BC समान दिले आहेत, त्यामुळे ABC हा समद्विभुज त्रिकोण आहे. पहा, AB हा AB आणि हा BC छेद आहे दोघाचा. AB आणि BC समान आहेत. ओके. आणि मग ABCD हा चक्रीय चौकोन काढला, दिलेल्या माहितीवरून आकृती काढली. कोन ABCचे माप काढा. कोन ABC, आता चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन पूरक असतात. हा 110 असेल तर हा 70 असणार, दोघांचे 180 बेरीज. पहा एक नाही, ABC 10 20 30 40 50 60 70 अंश अचूक. ओके, 70 अंश. त्यानंतर विचारले कोन BAC काढा, कोन BAC काढा. ओके, आणि कोन BAC बरोबर या ठिकाणी 10, 20, 30, 40, 50 आणि मध्ये आहे बरोबर 60 आणि 50मध्ये 55 अंश. ओके, साहजिकच आपण लक्षात आलं असेल की ABC हा समद्विभुज त्रिकोण आहे. एकरूप भुजासमोरील कोण एकरूप असतात, हा 70 असेल तर या दोघांची बेरीज 110, हा निम्मा 55, हा 55. आणि शेवटी कंस ABCचं माप काढा म्हटलेलं आहे. कंस ABC, हा कंस ABC. Okay, आता कंस ABC विचारलेला आहे. कंस ABC हा जो कंस आहे तो कोन ADC या 110 अंश जो आंतरलिखित कोनाचं माप आहे ADCच्या आंतरभागातील कंस ABC आहे. म्हणजे या कंस ABCचं माप आंतरलिखित कोनाच्या प्रमेयानुसार या कोनाच्या दुप्पट, म्हणजे या कोनाचं माप या कंसाच्या दुप्पट आहे. आपल्याला कंसाचं विचारलं आहे, कंस ABC म्हणजेच दुप्पट माप कोन ADC, 110ची दुप्पट 220. माप कंस ABC बरोबर दुप्पट माप कोन ADC आंतरलिखित कोनाचे प्रमेय. माप कंस ABC बरोबर 2 गुणिले 110 आणि माप कंस ABC बरोबर 220 अंश. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना शेअर करून त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी जरूर प्रयत्न करा. अत्यंत सोप्या भाषेचा वापर करून आपल्यासमोर संपूर्ण जुलै 2023च्या प्रश्नपत्रिकेचं सोल्युशन ठेवलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो.